काय मागणी आहे? शासन आपल्या दारी खरंच चालते का काय?
या ठिकाणी लाडकी बहीण योजना पाहिला असेल तर ही नुसती तात्पुरती फक्त इलेक्शन समोरून ठेवली. पाहिलं असेल या ठिकाणी लाडकी बहीण या ठिकाणी बसले, लाडके मेवणे बसले, तर या ठिकाणी लाडके त्यांचे भाचे पण बसले होतं. कारण मला सांगा, या ठिकाणी जर या लाडकी बहीण जरी 1500 रुपये काढलेत, अहो ज्या टायमाला तुम्ही इथून गुवाहाटी ती गोवा टू मुंबई टू गुवाहाटी गेले, 50-50 लाख रुपये तुम्ही या ठिकाणी केलं आणि आज शेतकऱ्याला तुम्ही 50-50 हजार द्यायले. 2014ला ज्या ठिकाणी शासनाने ते निवडणूक लागले तेव्हा तुम्ही 15-15 लाख देणार होते आणि आज 1500 रुपये तुम्ही द्यायले. याचं कारण जर पाहिलं असेल तर एखादा शेतकरी आमचा माल इकून बस स्टँडवर येतो आणि जेव्हा माल इकून बस स्टँडवर आल्यानंतर एक चोर त्याचा खिसा मारतो, त्यातले 50,000 खिशातले काढून घेतो, त्या ठिकाणी तो बाजूला जातो चोर आणि पुन्हा येतो तुमच्या खांद्यावर हात टाकतो आणि उगाच ते शेतकरी लढत बसतो 50,000 रुपये गेल्यामुळे, कारण त्याला माहिती आहे वर्षाचं उत्पन्न आहे. आणि म्हणतो बाबा जाऊ दे, खिसा कोणी मारते, माझ्याजवळ हे 100 रुपये घे आणि तू घरी जाय. शेतकरी घरी जातो आणि शेतकरी म्हणतो जाऊ दे, मग 50,000 गेले बाबा गेले. आणि त्याच्या बायकोला सांगतो माझे त्याने एका देव मला माणूस भेटला आणि त्याने मला 100 रुपये दिले. ती बायको त्याला तडकन उठते, म्हणती तो देव नव्हता, तो चोर होता, त्याने ते 50,000 रुपये मारले, तुला 100 रुपये दिलेत. तसे शासन या ठिकाणी पाहिलं असेल तुम्हाला 1,500 देत आहे, नुसते बनवाबनी काम करताय. आज पाहिलं असेल शेतकऱ्यांना रस्त्यावर या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग कोणाचा आहे, या ठिकाणी नेतृत्व कोणाचं आहे, हे शासनाचं आहे ना, हे मुख्यमंत्र्याचं आहे ना, हे मुख्यमंत्र्याला दाखवा ना या ठिकाणी लाडकी बहीण कुठे बसली ते. या ठिकाणी पाहिलं असेल हा रस्ता मागच्या 2 महिन्यापासून पूर्ण बंद झालेला आहे. त्या ठिकाणी राज्यमार्ग आहे हा हिंगोली आजेगाव रिसोड या ठिकाणी माळशी गाव आहे, माळशी गावालगत एक पूल आहे. आधी हा फरशी पूल होता, मागच्या मे महिन्यात हा पूल झालेला आहे. त्या पुलाची उंची 10 फूट झाली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा जो पांधन रस्ता होता, आजेगाव पांधन रस्ता, हा रस्ता बंद झालेला आहे मागच्या 2 महिन्यांपासून. या ठिकाणी शेतकऱ्यांनी मागच्या 7 तारखेला निवेदन दिलं या सार्वजनिक बांधकाम विभागाला, त्या ठिकाणी त्यांनी कॅरेट ट्यूब दाखवली, नंतर 14 तारखेला दिलं, त्याची कॅरेट ट्यूब दाखवली, नंतर 23 तारखेला दिलं. प्रत्येक वेळेस आम्हाला सांगितलं जसा पूल चालू आहे, आम्ही शेतकरी गेले तिथे 10 जण की पूल तुमचा आम्ही 2 दिवसात करतो, फक्त काम होऊ द्या. काम होऊन आज 2 महिने झालेत, पण या ठिकाणी पाहिलं असेल आम शेतकरी आम्हाला रोड यावं लागला आहे. निश्चितच या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना या सार्वजनिक बांधकामाच्या दुर्लक्षणामुळे आज शेतकऱ्यांना रस्त्यावर यावं लागलंय.
तुम्ही माळशी गावातील ना महिला पुरुषांना न्याय मिळण्यासाठी मागील 4 तासापासून शासनाच्या दारी बसलेत, कुठलाही अधिकारी फिरकत नाही. काय नेमकं काय चुकतंय, काय कळतंय तुम्हाला, काय सांगताल?
या ठिकाणी पाहिलं असेल निर्लज्ज अधिकाऱ्यांनी गेंड्याची कातडी या जो गादी याच्यावर आहे, कारण निव्वळ जर पूर्ण शेतकऱ्याची वेटी धरली असेल, शेतकरी पिकं वाढत असतील, निश्चितच यांनी आमची पिकं भरती करून देण्यात यावे. या ठिकाणून आम्ही जोपर्यंत या ठिकाणी अधिकारी रस्ता होणार नाही तोपर्यंत उठणार नाही. या ठिकाणी आम्ही पाहिलं असेल बैल आणलेत आमचे, शेळ्या आणलेत, कोंबड्या आणलेत, सर्व आणलेत. या ठिकाणी आम्ही चुले मांडून या ठिकाणी भाकरी, या ठिकाणी महिला भाकरी करणार आहेत, या ठिकाणी आम्ही जेवू. आणि या ठिकाणी पाहिलं असेल मी आणि तुमचे रामेश्वर बर्डे या ठिकाणी दोघं उपोषण करणार आहेत, बाकी सर्व आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहेत. निश्चित जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत तुमच्या माध्यमातून सांगतो आम्ही या ठिकाणी उठणार नाही, हे तुम्हाला सांगू इच्छितो.
माळशी गावातील काही महिला सकाळी 4 वाजल्यापासून उठल्यात, स्वयंपाक करून आपल्या हिंगोलीला जायचा रस्ता पाहिजे, बरोबर आहे मावशी? खरं सांगा काय मागणी?
काही नाही, आमचा रस्ता बंद झालाय, ते आम्ही रस्ता मागण्यासाठी आलेलो हो. तर आम्हाला म्हणतात आमचे झेंडू हे वाळू लागले, घरच्या मोटारी ह्या न्यायच्या होत्या, देता आल्या नाही. आमचे लेकरं बाळ शाळेत येत आहे ना.
तुमचा इथंच मुक्काम आहे आज.
हो.
तुम्ही स्वयंपाक करणार आहे, काय चहा पाणी घेणार आहे, कसं राहील आंदोलन?
माझं नाव सीता लक्ष्मण बर्डे, राहणार माळशी. आम्ही इथं सर्व स्वयंपाकाचं आणलेलं आहे. आमचा रस्ता बंद झालेला आहे. आम्हाला काही शेतात जाता येईना, आमचे पिकं वाळून गेलेले तर त्यांना आम्हाला ताबडतोब रस्ता द्यावे.
तर यांनी गावकऱ्यांना सांगितलं की खरंच आम्हाला रस्ता नाही, शाळा जाणार विद्यार्थ्यांचं जे खूप अडचण आहे आणि आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आजचा दिवस असो, 2 दिवस, 3 दिवस असो, खरंच आहे ना न्याय मिळाल्याशिवाय उठणार नाही. खरंच शासन आता शासनाच्या सध्या दारी बसले, त्यांना खरंच शासनाकडून काय लेखी आश्वासन मिळते का, पूल बांधून मिळते का, रस्ता मिळते, हेच सर्वांचं लक्ष लागले. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24.